आपण पाहत आहात BV Maharashtra news, खबरबात महाराष्ट्राची.
कर्जाला कंटाळून निवाणे येथील शेतकऱ्याने केली आत्महत्या. कळवण तालुक्यातील निवाणे येथील शेतकरी अनिल रावण आहेर वय 45 यांनी कर्जबाजारीपणाला कंटाळून घराच्या छतास गळफास घेऊन आत्महत्या केली. गेल्या 2 वर्षापासून अतिवृष्टीमुळे झालेले पिकांचे नुकसान, कांदा व इतर पिकांना भाव नसल्याने कर्ज फेडता आले नाही. आहेर यांनी सोसायटीचे 5 लाख व हात उसनवारीचे लाखो रुपये कर्ज झाले. गेल्या 2 वर्षापासून कांदा व इतर भाजीपाला पिकाला योग्य दर मिळाला नसल्याने कर्ज फेडता आले नाही. कर्जवसुलीचा तगादा सुरू झाल्याने परतफेडीच्या विवंचनेत शेतकरी अनिल रावण आहेर यांनी कर्जबाजारीपणाला कंटाळून घरातील छतास असलेल्या अडगईचे लोखंड अँगलला गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपविली. याबाबत विकास आहेर यांनी कळवण पोलीस ठाण्यात माहिती दिली असून अकस्मात मृत्यू नोंद करण्यात आलाय. त्यांच्या पश्चात आई, पत्नी, एक मुलगा, 2 मुली असा परिवार आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक खगेंद्र टेंबेकर यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार रामदास गवळी करीत आहेत. दरम्यान तलाठी अविनाश पवार यांनी घटनास्थळावर जाऊन माहिती घेत पंचनामा केला असून तसा अहवाल तहसील कार्यालयाला सादर केलाय. BV news महाराष्ट्रासाठी सहसंपादक चंद्रकांत जोशी.